माननीय महाराष्ट्राचे उपपंत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची काल सभा झाली आणि या सभेमध्ये त्यांनी रवींद्र धंगेकर हे नाटक आहे हे जे वक्तव्य केलंय, या वक्तव्यावर मी आज त्यांच्या माझं ज्या पद्धतीने बोलले मी त्याला आज उत्तर देणार आहे. खरं तर कसबा विधानसभा ही छत्रपती शिवाजी महाराज जिजामातेने वसवलेली पेठा आणि शहर आहे आणि वर्षानुवर्ष या ठिकाणी धार्मिक सलोखा सर्व समाजाची लोक एकत्र येऊन या कसबा विधानसभेत किंवा ह्या पेठांमध्ये काम करत आलेले आहेत. या ठिकाणी सर्व जाती धर्माची लोक आपसा आपसात हातात हात घालून या पुण्याच्या जडणघडणीमध्ये सगळ्यांचाच सिंहाचा वाटा आहे. आणि हे करत असताना काल त्यांनी धार्मिक वक्तव्य केलं, धार्मिक सलोख्याला नख लावायचं काम केलं. ही त्यांची पद्धत निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती झाली. ज्यावेळेला ते निवडणूक हरतात असं ज्यावेळेला आपल्या लक्षात येतं, पुणेकर त्यांच्या स्वतःच्या पक्षाच्या लक्षात येतं, त्यावेळेला ते जाती जातीपातीवर आपलं भाषण करत असतात आणि जेणेकरून भावना भडकवण्याचं काम या निवडणुकीत करताना त्यांचं कालचं भाषण आपल्याला लक्षात येत होतं. त्यांनी असं म्हटलं की धंगेकर एक नाटक आहे, एक पात्री नाटक आहे. आणि नंतर शेवटचं वाक्य त्यांनी असं बोललं की तो मी नव्हेच असं धंगेकर वागतात. तर मला मनापासून त्यांची त्यांना धन्यवाद देतो. त्यांनी माझी नाटकं सगळी बघितली आणि जी नाटकं बघितली त्या नाटकामध्ये पोषकार बघितला आहे त्यांनी. आणि पोषकारमध्ये ज्या दोन मुलं मृत्युमुखी पडली आणि ज्या पद्धतीनं पोलीस खात्याने, गृह खात्याने आणि त्यांच्या काही पक्षातल्या मित्र पक्षातल्या लोकांनी ज्या पद्धतीनं ते प्रकरण चुकीच्या मार्गाने नेताना आपण पुणेकरांनी बघितलंय, पण त्याच प्रकरणामध्ये मी लक्ष घातल्यानंतर एक एक केसचा दोन दोन वेळा पंचनामा होतो हे आपण बघितलं आणि दुसऱ्या पंचनाम्यामध्ये त्या लोकांना शिक्षा झालेली आपण बघितली. आजही ते तुरुंगामध्ये आहेत. कालच त्यातला एक आरोपी आहे, काल तो अटक केलेली आहे. म्हणजे अजूनही पोषकार संपलेला नाही. जी मुलं रात्री रात्रभर पबमध्ये धांगडधिंगा घालत होते, नशा करत होते आणि त्यांच्या पालकांना चिंता होती. ती चिंता मिटवण्याचं जर काम मी केलं असेल आणि ते जर नाटक असेल तर त्यांनी ते नाटक समजावं, पण त्या नाटकातून आमची ही जी देशाची आमची मुलं आहेत, देशाचं भविष्य आहे, हे जर पबमध्ये जर नाचत असेल आणि त्याला जर मी विरोध करत असेल तर त्यांनी नाटक म्हटलं तर त्याला काय हरकत नाही माझी. त्यानंतर अनेक पुण्यामध्ये प्रश्न आहेत, त्या प्रश्नामध्ये मी आंदोलन करताना आपण बघितलं असेल, ललित पाटील प्रकरण जे ससूनमध्ये घडलंय त्याच्यामध्ये अनेक गल्लीबोळामध्ये घराच्या उंबऱ्यांपर्यंत जी मादक पदार्थामध्ये जी सेवन करणारी मुलं आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ललित पाटील सारखी संस्कृती करत होती आणि त्याला जर मी विरोध केला असेल, त्यासाठी जर मी आंदोलन केलं असेल, त्यासाठी मी रस्त्यावर जर उभा राह बसलो असेल, मी विधानसभेत प्रश्न उत्तर केले असेल आणि ते जर त्यांना नाटक वाटत असेल तर ते त्यांनी नाटक समजावं. आणि अनेक प्रश्न पुणे शहरामध्ये आहेत. आज नदी सुधार योजना आहे, बाकीच्या प्रदूषणाचा विषय आहे, मेट्रोचा विषय आहे, जुन्या वाड्यांचा विषय आहे, शंभर मीटर परिसरातला जी बांधकामावर निर्बंध आहे त्याचा विषय आहे, ह्याच्यावर त्यांनी बोललं पाहिजे होतं. पुण्याच्या प्रश्नावर एकही शब्द त्यांनी बोलले नाही. रवी धंगेकर हा नाटकी कसा आहे हे त्यांनी सांगितलं. रवी धंगेकर त्याबद्दल काय बोलायचं नाही, पण बोलून तर घेतलंय. तर ह्या सगळ्या गोष्टी कालची सभा ही त्यांच्या समोर असलेला हार त्यांच्या लक्षात आल्यानंतर धार्मिक पद्धतीने ज्या पद्धतीने त्यांनी ते निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी अशा पद्धतीने पुण्यामध्ये निवडणुका येतील जातील, पण दोन्ही समाजामध्ये विष घालू नका, जेणेकरून आयुष्यभर ते एकमेकाचे दुश्मन होऊन राहतील. आणि जे छत्रपतींचा वारसा आहे तो वारसा जो एकत्र आहे तो आमचा चालू राहू द्या असं आमचं मत आहे. त्यांनी कुठलं बोललं पण होतं की आम्ही पुणे शहराला किती बेरोजगारांना हाताला काम दिलंय, किती गुन्हेगारी मुक्त पुणे केलंय, हे ते कधी बोलताना दिसत नाही. आणि महाराष्ट्र द्रोह ज्या पद्धतीने महाराष्ट्रावर ते राग काढण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या भाषणात काल दिसून आलं. आज गुजरातमध्ये आपल्या किती कंपन्या गेल्या, कुठल्या कुठल्या संस्था गेल्या, कुठल्या कुठल्या महाराष्ट्राचं महत्व देशामध्ये कमी करण्याचा प्रयत्न केला, ह्याच्यावर त्यांनी बोललं पाहिजे. निव्वळ महाराष्ट्र द्रोह आणि महाराष्ट्राच्या विचाराला तडा देण्याचं काम कालच्या भाषणामध्ये त्यांचं दिसून आलं. माझी त्यांना एक विनंती आहे की आपण ज्या पद्धतीनं मी जर पबवर बोलत असेल, मी जर मादक पदार्थावर बोलत असेल, मी जर चुकीच्या पद्धतीवर बोलत असेल, मी जलपर्णीच्या लाखो रुपयाच्या टेंडरवर बोलत असेल, तर हे जर माझं त्यांना नाटक वाटत असेल तर त्यांनी नाटक समजावं. ज्या निवडणुका लोकशाही पद्धतीने झाल्या पाहिजेत आणि त्या जर होत नसतील आणि जर संविधानाने मला जर अधिकार दिले असेल आणि मी जर आंदोलन करत असेल आणि जर संविधानाच्या बाजूने बोलत असेल आणि ते जर संविधानाच्या बाजूने मी बोलत असेल तर ते त्यांना नाटक वाटत असेल तर त्यांनी ते नाटक समजावं.
तर या नाटकामध्ये त्यांचा मला द्वेष कळला नाही. त्यांनी कुठला तरी एका पिक्चर सांगितलं ऍक्सिडेंट काहीतरी, मग त्यांना पिक्चर बघायला बी वेळ आहे पण महाराष्ट्राकडे बघायला वेळ नाही. आणि माझी भूमिका त्यांनी त्या पिक्चरमध्ये उभी केली, म्हणजे माझी त्यांना किती काळजी हे कालच्या भाषणातनं दिसले. आणि माझं मत आहे, प्रामाणिक मत आहे की निवडणुका येतील जातील, पण आमचं पुणे सुरक्षित राहिलं पाहिजे, आमचं पुणे पबमुक्त राहिलं पाहिजे, आमचं पुणे हे ट्रॅफिक मुक्त झालं पाहिजे, ह्याच्यावर त्यांनी बोललं पाहिजे. वर्षानुवर्ष टाटा धरणाचं पाणी आणणारे म्हणून त्यांनी किती वेळा वल्गना केला. आतापर्यंत पाच वर्ष झालं ते सत्तेत आहेत, त्याच्या अगोदर पाच वर्षे, आणि टाटा धरणाचं थेंबर सुद्धा पाणी त्या पुणेकरांना मिळालेलं नाही. म्हणजे त्यांनी त्याच्यावर काम केलं पाहिजे. आम्ही पुण्यासाठी काय केलं ते सांगावं पाहिजे. पण रवी धंगेकर नाटक करतो हे सांगण्याची वेळ त्यांना आली, म्हणजे याचा अर्थ त्यांनी किती खालच्या लेवलवर माझा प्रचार केलाय हे त्याच्यामधून दिसून येते. माझी त्यांना परत एकदा विनंती, निवडणुकीनंतर आपण एकत्र पुणे शहराचं काम करायला आपला सगळ्यांचंच आपलं आपला आपण लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला करावंच लागणार आहे. पण आमच्या लोकांमध्ये तुम्ही द्वेष निर्माण करू नका, राग निर्माण करू नका आणि हातात हात घालून जाणार ही आमची संस्कृती ही कायम टिकली पाहिजे असं माझं मत आहे.
विधानसभा ज्यावेळेस पोटनिवडणूक झाली होती त्यावेळेस पोलीस धंगेकर असा एक फॅक्टर लावला तो तुम्हाला फायदेशीर ठरला होता. कालचा नाटक हा शब्द पुन्हा धंगेकरांना फायदेशीर ठरेल.
नाही, त्यांनी खरं तर माझ्या मतदारसंघातील मतदारांचा अपमान केलाय. त्यांनी एक चांगला कार्यकर्ता म्हणून मला विधानसभेत पाठवलंय आणि सोळा महिन्यामध्ये महाराष्ट्रात नाही देशामध्ये मी जी जी आंदोलनं केली ती ती आंदोलन देशामध्ये ती प्रसिद्ध झाली. प्रसिद्ध म्हणण्यापेक्षा त्याला लोकांनी लाईक केलं आणि त्याच्यामुळे पब संस्कृती बऱ्यापैकी बंधन आली. आणि ही ही ज्या पद्धतीनं माझ्यावर ॲलिगेशन करतात ही पद्धत चुकीची आहे. पब संस्कृती सगळ्याच संस्कृती. मग त्यानंतर ललित पाटील प्रकरणात मी आवाज उठवल्यानंतर कित्येक करोडो रुपयाचा मादक पदार्थ सापडला, गांजा सापडला, चरस सापडली, हे सगळ्या गोष्टी सापडल्यात. मग हे जर मी केलं असेल तर ते चुकीचं आहे. आणि ते जर मला नाटकी म्हणत असेल, नाटक कंपनी म्हणत असेल तर हा मतदारांचा अपमान आहे. माझ्या मतदारांनी वर्षानुवर्ष पस्तीस वर्षामध्ये मला मतदान केलं, आशीर्वाद दिले आणि त्यांच्यामुळे माझ्यासारखा कार्यकर्ता आज घडलेला आहे. आणि कालचं नाटक हा शब्द हा माझ्या मतदारसंघातील नागरिकांचा अपमान आहे, कारण त्यांनी नाटकी लोकांना निवडून दिलं असं त्यांचं मत असेल तर त्यांचं मत येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना आमचं पुणेकर, आमचं कसबा मतदारसंघातील लोक ते त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
नाही, फडणवीसांनी काल त्यांच्या सभेमध्ये अ, अजून एक सांगितलं की उलेमा संघटनेच्या ज्या काही सतरा मागण्या आहेत, त्या आघाडीने मान्य केलेल्या आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी घालावी आणि अ, जे काही मुसलमान अ, वेगवेगळ्या दंगलीमध्ये त्यांची गुन्हे माफी करावी. तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आपण सत्तर वर्षामध्ये बघितलं असेल, काँग्रेस पक्षाने सर्वसमावेशक हे राजकारण ह्या भारत देशामध्ये केलंय आणि सत्तर वर्षामध्ये या देशाची प्रतिमा उंचवलेली आहे आणि जगामध्ये या देशाची प्रतिमा आहे. हे सत्तर वर्षामध्ये काँग्रेस पक्षाने काम करताना आपण बघितले, आपण त्याचा इतिहास काढा, त्याची सगळी माहिती काढा. पण ह्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीनं भाकरीवर भाकरीवर राजकारण व्हायला पाहिजे होतं, तर भावनेवर राजकारण होतं. भावनेच्या जीवावर ज्या पद्धतीनं राजकारण चाललंय हे देशाला पाठीमागे नेण्याचं काम आहे, अधोगती आहे आणि अधोगती करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीने केलंय. कुठलाही विषय आला, निवडणूक आली की जातीवाद, मग ह्या मागण्या त्या मागण्या सगळं खोटं लोकांपुढे मांडायचं आणि ह्या निवडणुकीचा फंडा निवडणुकीतच त्यांना या सगळ्या गोष्टी कळतात. आणि सत्ता अकरा वर्ष यांच्या हातात आहे आणि ह्यांना काय करायचं ते ह्यांनी करायचंय. तुम्ही जर आपण त्या सगळ्या लोकांवर ज्या कारवाई केल्या ह्या कारवाईमध्ये तुम्ही ह्याही कारवाई करा, कुणी अडवलं. जर देशाविरुद्ध जर चुकीची लोक वागत असतील, त्या देशावर हल्ला करत असतील तर त्या लोकांना त्यांनी कारवाई करावी. पण जी लोक काहीच करत नाही, फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्या लोकांना आपण जर टार्गेट करत असेल तर ही निवडणूक जिंकण्याचा फंडा आहे, पण लोक त्याला भीक घालणार नाहीत. महाराष्ट्राने लोकसभेमध्ये आपण बघितलं असेल त्याचं उत्तर दिलंय आणि विधानसभेमध्ये बी महाविकास आघाडीच्या बाजूने हा महाराष्ट्र उभा राहणार आहे, तीच भीती निर्माण झाली आणि शनिपार चौकात त्यांना यावं लागलं. याचा अर्थ त्यांनी त्यांची उमेदवार काय कुठं आहे ही त्यांना त्याची माहिती कळलेली आहे आणि आता फक्त निवडणूक भावनेवर न्यायची, पण आता कसबा विधानसभेतला नागरिक हा भावनेवर जाणार नाही, काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभा राहील हा माझा विश्वास.
सज्जद मेमानीचा तो व्हिडिओ दाखवला फडणवीसांनी, तो व्हिडिओ इथल्या शनिवारच्या कसबा मतदारसंघात व्हिडिओ दाखवला सज्जद मेमानीचा.
काल एक व्हिडिओ
त्या सज्जद मेमानीचं असं म्हणणं आहे की जे तुमचे तीन मुख्य नेते शरद पवार असतील, नाना पटोले असतील, उद्धव ठाकरे, हे वोट जिहादचे सेनापती आणि सैनिक आहेत. त्यांनी तसा एक व्हिडिओ प्रदर्शित केला.
नाही ना, आता ते व्हिडिओ तयार करण्यात ते मास्टर आहेत. खोटं बोला आणि रेटून बोला अशा काय मागण्या कोणी मान्य केलेल्या नाहीत. ह्या देशाला उंचीवर नेण्याचं काम काँग्रेसने केले, सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन काम केलेले आहे. हा देश स्वतंत्र होण्यापासून आजपर्यंत काँग्रेस पक्षाने आपली भूमिका दे भारत देशासाठी उंचीवर नेण्याचे काम केलेलं आहे. ह्याच्यामध्ये फक्त निवडणुकीत त्यांना हे सगळं अं, बोलता येतं. जर तुम्हाला अकरा वर्ष या देशाची सत्ता दिली, बहुमताने सत्ता दिली, तर तुम्ही ह्याच्यामध्ये जे जी चुकीची लोक वागतात त्यांच्यावर कारवाई का केली नाही? जर केली नसेल तर तुम्हाला हे निवडणुकीतच मुद्दे कसे आठवतात आणि फक्त निवडणूक जिंकण्यासाठी हे युवकांना नागरिकांना भडकवण्याचं काम करतात, तर ते भडकवण्याच्या सगळ्या गोष्टी त्यांनी थांबवल्या पाहिजे. आणि आमच्या पुणे शहराच्या विकासासाठी मग शंभर मीटर शनिवारवाड्याच्या परिसरात असणाऱ्या नागरिकांचे जे नियमावली ती आम्हाला दिली पाहिजे. पेठणमधले जुने वाडे त्याच्यासाठी काय काम केलं हे सांगितलं पाहिजे. ट्रॉफिकसाठी काय काम केलं पाहिजे. जायका प्रकल्पाचा नदी सुधार प्रकल्प किती महागाडा केला, जो कोट्यवधी रुपयांनी त्याचं बजेट वाढवलं. आजपर्यंत नदी सुधार योजनेमध्ये घाम्याला इतकं माती पडली नाही, आपण करोडो रुपयाचे पैसे हे त्यांनी ठेकेदारांना दिलेले प्रकरण आपण बघितलंय. आता कालच आपण बघितलं की रिंग रोड आपण केलेत, रिंग रोडचं महाराष्ट्र शासनाने टेंडर काढले, अकरा हजार कोटी रुपये त्यांनी नुसत्या ठेकेदारांना ॲडव्हान्स दिलेत आणि तेच पैसे आज निवडणुकीत येणारे ही वस्तुस्थिती आपणच छापलंय. आणि मी मागच्या दोन महिन्यापूर्वीच याच्यावर बोललो होतो की चाळीस चाळीस टक्के अबाव टेंडर ज्यांनी दिलेत आणि त्यांनी या महाराष्ट्राचं काय काय भलं करणार आहे हे दिसून येतं. जे नव्वद हजार कोटीपेक्षा जास्त या देशाचं कर्ज झालंय त्या कर्जाला उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. आणि आज प्रत्येक नागरिकावर जन्मलेल्या बाळावर कर्ज आहे या महाराष्ट्राचं, त्याच्यावर त्यांनी केलं पाहिजे. ज्या योजना आणल्या त्या योजनेमुळे महाराष्ट्राचं किती नुकसान होणार आहे आणि किती नाही याचाही लोक लोक त्यांनी मांडला पाहिजे. आम्ही दिलं, आम्ही दिलं, आम्ही दिलं, एक हाताने दिलं, दोन हाताने घेण्याचा वेळ त्यांच्यावर येणार आहे. त्यावेळेला हा महाराष्ट्र आर्थिक अडचणीत आल्याशिवाय राहणार नाही. हे तज्ञांचं मत आहे, माझं मत नाही, तज्ञांचं मत आहे. आणि याच्यामध्ये सरकारी ज्या संस्था आहेत त्यांनी नाराजी बी व्यक्त केली, हे आपल्या वर्तमानपत्रात आपण छापलेलं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये ह्या रिंग रोड असेल, जायका असेल, मेट्रो असेल, ही जी प्रकल्प महागाडी करण्याचं काम ह्या सरकारने निवडणुकीत पैसे घेण्यासाठी वापरलेला फंड आहे.
तुमच्या जुन्या मित्रांनी टीका केली तुमच्या जुन्या जे मित्र आहेत ना,
आमदार साहेब, तुम्ही म्हणताय की आंदोलनं केली, हे केलं, परंतु त्यावरूनच फडणवीस म्हणतायत की लंकेश माझे आमदार आहेत, तुम्ही जे आमदार आहे ते काम कमी आणि दंगा जास्त करतात.
नाही नाही, काम कमी करायला ह्या मतदारसंघामध्ये पहिल्यांदा तुम्ही बघितलं असेल तर माझा निधीच नेला, तो निधी नेला तो दिला दुसऱ्या मतदारसंघात. मी परत कोर्टात गेलो, कोर्टातून दुसरा निधी आणला आणि त्याची कामं मी चालू केली. आज दीड वर्षामध्ये मला एकच बजेट मिळालं आणि त्या बजेटमध्ये आपण जर लोकांपर्यंत गेला असेल तर बाय पायाभूत सुविधा असेल, काही प्रकल्प असेल, मग लाल महाल असेल आमचा, महात्मा फुले मंडई असेल, अशी जी मोठी मोठी जी पुणे शहराचं वैभव आहे त्याच्यामध्ये काम करताना मी बजेट बजेट वापरलेलं आहे. आणि ह्याच्यापेक्षाही त्यांनी जर माझा निधी जर अडकून ठेवला असेल तर मी काय करणार ह्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. त्यांनी हे उत्तर दिलं पाहिजे की आम्ही धंगेकर जो आमदार झालाय आणि ज्या नागरिकांच्या सुविधासाठी दिलेले पैसे ते आम्ही कसे घेऊन गेलो आणि त्या नागरिकांना वंचित ठेवलं पायाभूत सुविधेपासून किंवा त्या योजनांपासून, ह्याचं उत्तर दिलं पाहिजे. तुम्ही एक हाताने माझं सगळं बजेट काढून नेणार, माझं माझ्यावर राग त्यांचा आहे प्रश्नच नाही, पण माझ्या ह्या कसबा मतदारसंघातल्या नागरिकांवर त्यांचा राग आहे, कारण त्यांनी त्यांच्या उमेदवाराचा पराभव केला म्हणून ह्या सगळ्या सुविधा काढून घेतल्या. ह्या हे काम करताना त्यांनी हे उत्तर दिलं पाहिजे, मी काय केलं हे उत्तर त्यांनी नाही दिलं पाहिजे. त्यांनी मला किती अडचणीत टाकलं किंवा माझं मतदारसंघाचं अंदाजपत्रकातलं बजेट कसं काढून येलं ह्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे.
निधी जो तुम्ही निधीचा विषय मांडताय, पण तुमचे जुने जे मित्र आहेत दीपक मानकर, त्यांनी आरोप असा केला की महापालिकेत तुम्ही लोक जाऊन अजूनही पैसे मागता किंवा लक्ष्मी रोडवरचे नवे व्यापारी म्हणून शोधता.
कोण?
दीपक मानकरांनी आरोप केला कालच्या सभेत तुमच्या बोलून आरोप केले.
हा,
महापालिकेतून व्यवहार करता तुम्ही आणि तुमचे साथीदार, असं त्यांनी आरोप केला.
बरं, हे कोण म्हणतंय?
दीपक मानकर.
हा, मग दीपक मानकर हे उत्तर त्यांनी बरोबर दिले, कारण ते त्यांना लागू होतं. दीपक मानकरांचा इतिहास आपल्याला माहिती आहे. ज्या दीपक मानकरांना गुडघ्यावर बसवलं आणि दोन वर्ष जेलला जायची वेळ आली, त्यांच्या पाया पडले ते आणि त्यांच्या पाया पडून परत त्यांच्या पक्षाचं काम करतात. त्या दीपक मानकरला माझी एक विनंती आहे, आपला इतिहास शोधा. आपल्याला कसं कसं भारतीय जनता पार्टीने गुडघ्यावर बसवलं आणि आपण आपला परिवार कसा रडत होता हे बघणारी अख्खं पुणे आहे. तर त्यांनी ह्या गोष्टीकडे जरा कमी लक्ष द्यावं. शंभर रुपये बी ते सोडत नाही गोरगरिबांचे, शंभर रुपये बी. त्यांचा तो इतिहास आहे, त्यांनी माझ्या इतिहासाकडे जाऊ नये. दीपक मानकरांचा इतिहास जगाला माहिती आहे. दीपक मानकर काय आहे तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. दीपक मानकरांना कशी सजा झाली, कसं गुडघ्यावर बसवलं, कसे रडत होते, कसे चंद्रकांत पाटलाच्या पाया पडले, कसे निवडणुकीतून माघार घेतली, कसा क्राईमचा अधिकारी गेला, हा सगळा इतिहास त्यांनी सांगावा. आणि दीपक मानकरांना जो राग आहे, त्यांचं पाकिट वाढवायचं काम आहे. मुरलीधर मोहोळांच्या निवडणुकीत पाकिट, आत्ताचं पाकिट वाढवायचं काम आहे. आणि दीपक मानकरला माझं आव्हान आहे, तू कुठल्याही कुठेही बस, मी येतो मग किंवा मला बोलव. अशा पद्धतीने बोलण्याची भाषा बंद कर. जी पद्धत त्याची चुकीची आहे, कारण दुसरी वेळ आहे की अशा पद्धतीने वैयक्तिक हल्ला करायचा हे राजकारणाचे संकेत नाही. पण दीपक मानकरांना ती हौस असेल तर त्यांनी यावं आणि त्यांचा इतिहास मला माहिती आहे आणि त्यांचा इतिहास मी काढून त्यांच्या पुढे ठेवल. बिल्डर लोकांच्या खंडण्या किंवा चुकीची कामं बांधकाम खात्यात किती आहेत आणि तुम्ही काय करता आणि तुम्ही कशाला तिथे येता हे जनतेला माहिती आहे आणि रवी धंगेकरला माहिती आहे. मी तीस वर्ष महानगरपालिकेत जातो, पण माझ्याबरोबर तुम्ही महानगरपालिकेत कधी बघा, सर्वसामान्य फाटके तोटके गोरगरीब ही लोक माझ्याबरोबर असतात आणि त्यांच्याबरोबर मी काम करत असतो. आणि जर तुम्हाला जर कुठल्या बिल्डरने जर तक्रार त्यांच्याकडे केली असेल तर त्यांना माझ्याकडे घेऊन या, मी त्यांच्याशी चर्चा करतो.
कालच्या सभेत जो व्हिडिओ दाखवला त्यामध्ये मुलींच्या तीन मागण्या आहेत त्या मागण्यांना तुमचं समर्थन आहे मुलींनी काय?
अहो, मी परत सांगतो की भारत देशामध्ये भारत देशाची उंची वाढवण्याचं काम काँग्रेस पक्षाने केले. सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन सर्व समावेशक राजकारण केले. फक्त निवडणुकीमध्ये हा आणलेला फंड आहे. आता निवडणुकीमध्ये हा फंडा वापरायचा आणि निवडणुका जिंकण्याचा त्यांचा तो फंडा आहे. त्याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. भारत देशामध्ये सर्व समावेशक राजकारण काँग्रेसने केले. आणि परत एकदा तुमच्या माध्यमातून मानकरांना सांगतो की तुमचं तोंड आवरा. आम्ही ज्या वेळेला बोलन, मी अजून बोलत नाही, ज्या वेळेला बोलन आपला इतिहास सांगेन. आपण जेलला कसे बसला, जेलमध्ये कसे राहिला, तुम्ही ससूनमध्ये कसे रडत होता, गुडगाव कसे बसत होता, हे त्यांना सांगायची वेळ मला येऊन देऊ नका. आणि त्यांनी त्यांचं आता चौकटीत राहावं. त्यांनी पुण्यामध्ये जी दादागिरी केली ती त्यांनी थांबवावी, नाहीतर त्यांना मी त्यांना काय त्यांच्या ते दुसरी वेळ झाली, त्यांनी अशी पद्धत बंद केली पाहिजे. मी बिल्डर लोकांकडे पैसे मागितले, कोणाकडे मागितले, त्यांनी पोलीस चौकीत तक्रार करावी, मी त्याला जेलला जायला तयार आहे.
गेल्या पण गेल्या निवडणुकीत तुमच्या बरोबर होते.
दीपक मानकर माझ्याबरोबर होते, पण ते लपून होते, गुहेत होते. त्यांना क्राईमचा फोन आला की घरात बसायचे, चंद्रकांत पाटलांचा फोन आला तर घरात बसायचे, बरोबर नव्हते. रडून रडून मला सांगत होते की मला किती अडचणी आहेत त्या. आता ते जे छाती काढून बोलतात ना, ही सत्ता जाणार आहे हे त्यांनी लक्षात ठेवावं. आणि पुढच्या वेळेला मग ते कसे बोलतील ते तुम्ही जरा ऐकून घ्या. सत्ता ही कोणाची बटीक नाही, ती बदलणार आहे. आणि बदलणाऱ्या सत्तेमध्ये बदलणारी माणसं ते तिची ती जी भाषा आहे ती बदलणारी लोक ती भाषा वापरतील, हे त्यांनी ध्यानात ठेवा. कारण त्यांचं काचेचं घर आहे, काचेचं घर आहे, काचेच्या घरात राहतात, कधीही दगड बसू शकतो हे त्यांनी विसरू नये. आता ते बोलत असेल तर त्यांनी बोलू नये आणि बोलायचा प्रयत्न केला तर जशात तसं उत्तर द्यायला रवी धंगेकर तयार आहे.
पण सरकार तुम्ही निवडणूक लढवता, परंतु बॅरिस्टर पाटील यांचे ते आमदार राहिलेले परंतु दिसत नाही.
आनंदराव गाडगीळ आज महाराष्ट्राचं काम बघतात. आनंदराव गाडगीळांचं माझं टॉकिंग चालू आहे. त्यांनी महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तिकडे महाराष्ट्रात लाईनअप करतात. मी रोज फोनवर बोलतोय आणि त्यांचा माझा डायलॉग चालू आहे.
मग गेल्या वेळेस निवडणुकीत जी लोक होती ती अजून.
सगळी लोक तशी जे तुम्हाला दिसत नाहीत ती सगळी तशी, तुमच्या सहित.
Okay, thank you.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.